राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
Adarsh Bharat Majhaमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आपण आहोत दुधे परिवाराचा राजा न्यू पनवेल या ठिकाणी जेजुरी घराचं या ठिकाणी डेकोरेशन करण्यात आलं होतं. अतिशय मल्हारमय वातावरण या ठिकाणी न्यू पनवेल मध्ये पाहायला मिळतंय. मल्हार गडावरचं जसं वातावरण असतं त्या प्रकारचं या ठिकाणी वातावरण आपल्याला पाहायला मिळते. अतिशय जनता या ठिकाणी दुधे परिवाराच्या राजाला निरोप देण्यासाठी जमलेला आहे आणि अतिशय जल्लोषाचं आणि आनंदमय आणि भावपूर्ण तितकं म्हणावं लागेल गणेशाला निरोप देताना न्यू पनवेल मध्ये दृश्य आपण पाहत आहात. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, new Panvel.
दुधे परिवाराच्या राजा गणपती बाप्पाला वाजत गाजत निरोप. न्यू पनवेलमध्ये दुधे परिवाराचा राजा गणपती उत्सव मल्हारगड देखाव्यात 10 दिवसांच्या भक्तिमय वातावरणानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि जल्लोषात विसर्जित करण्यात आला. भक्तांच्या मनामनात विराजमान झालेल्या गणरायाला शनिवार ढोल ताशांच्या दणदणात व मल्हारी थाटामाटात व टाळ झांजांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणांनी भावपूर्ण निरोप देण्यात आला. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत परिसरातील नागरिक, तरुणाई तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. तरुणांनी ढोल ताशांच्या तालावर मनसोक्त नृत्य केले, तसेच महिलांनी पारंपरिक वेशभूषेत उत्सवाची शोभा वाढवली. संपूर्ण वातावरण भक्तिरसाने आणि उत्साहाने दुमदुमले. गौरव दुधे यांनी देशावर व जनतेवर कुठलेही संकट येऊ नये अशी प्रार्थना गणपती बाप्पाकडे केली. दुधे परिवाराने बांधकाम व्यवसाय आणि धार्मिकतेची सुंदर सांगड घालत समाजापुढे एक वेगळा आदर्श ठेवला. भव्य गणेश मूर्ती, आकर्षक मंडप सजावट तसेच 10 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून त्यांनी भाविकांची मने जिंकली. गणेशोत्सवाच्या काळात परिसरातील नागरिकांना एकत्र आणत त्यांनी ऐक्य, सौहार्द आणि परंपरेचे जतन यांचा संदेश दिला. विसर्जन मिरवणुकीत राजा गणपतीच्या जयघोषांनी संपूर्ण न्यू पनवेल भक्तिभावात दुमदुमले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, new Panvel.
खरं तर सालाबाद प्रमाणे या वर्षी सुद्धा गणेश उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. आमच्या दुधे परिवाराचा जो राजा जो आहे, तर हा सालाबाद प्रमाणे मोठे पनवेल मध्ये मिरवणुकी परंपरा हे आम्ही चालू केलेले आहे. आणि गणेश उत्सव 10 दिवस हा मोठ्या प्रमाणात आमच्या दुधे परिवार कुटुंबात साजरा केला जातो आणि पूर्ण 10 दिवस दुधे परिवार हा एकत्र असतो. आणि अशा पद्धतीने गणरायांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि आज त्यांना आम्ही आज शेवटचा निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने लोक उपस्थित असतात. सर्व भाविक भक्त इथे उपस्थित असतात.
व्यवसाय आणि धार्मिकता आता नातं आपण जोपासलेले आहे. अनेकांच्या प्रेरणा आपण माध्यमातून काय भाव करा?
दुधे परिवाराने आतापर्यंत संपूर्ण उद्योगासोबत सामाजिक कार्यक्रम सुद्धा आयोजन केलेले आहे. प्रत्येक वर्षी गणपती उत्सव असू द्या, नवरात्र उत्सव असू द्या, गोकुळाष्टमी असू द्या, असे दुधे परिवारतर्फे अनेक उपक्रम राबवले जातात. आणि ही गणरायाचे आम्हाला आशीर्वाद आहे आणि सर्व जनतेला गणरायाने आशीर्वाद द्यावे आणि सर्वांना सुखाचे आणि समृद्ध ठेवावे. बस गणपतीकडे हेच मागणं माझं आहे, संपूर्ण देशावरील संकट हे दूर होऊ दे, तसेच कुटुंबावरील सर्व संकट दूर होऊ दे आणि सर्व सुखा समृद्धीने नांदू दे, हे परमेश्वराच्या प्रार्थना.
सर्वप्रथम तर मी सगळ्या पनवेल नागरिकांचे आभार मानतो की ते मला नेहमी संधी देतात. त्यांच्या उत्साहामुळे माझा परिवार अजून उत्साहित होतो. ही देवबाप्पाची आमच्या परिवाराची कृपा आहे की आम्ही एवढा सगळं चांगला आम्ही एवढा हे हा फेस्टिवल तो गणेश चतुर्थीचा आपल्या इथे आहे हा आपण म्हणू शकतोय. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जसं विचारलं गेलं ही थीम घेतली, तसं आपण बघितलं असेल मागच्या वेळेस आपण अयोध्येची थीम घेतली होती, त्यावेळेस आपण महाकालची घेतली होती लास्ट टाइम, आता पण जेजुरीचा. एक मला वाटतं की ही आपल्या सनातन धर्मासाठी, आपल्या मराठी माणसांसाठी ही जागृतीची कथा आहे जी आपण कुठेतरी वेगळ्या पारंपरिक प्रथेने लोकांसोबत साजरी करावी असा मला हेतू असतो. म्हणून मी नेहमी पारंपरिक वाद्यांनी हे साकार करतो.
दुधे परिवाराचा राजा हा ओळखला जातो. ढोल पथक या ठिकाणी मोठ्या संख्येने बाप्पाच्या मिरवणुकीला सहभागी झाले असतात. नक्की ह्या
जसं ढोलपथ तुम्ही बोललो, दुधे परिवाराचा राजा, हा राजा आम्ही बोलू शकलोय कारण का याच्यावरती आमच्या लोकांचा, या सहप्रती पुढे जनतेचा आमचं जे प्रेम आहे तेव्हा हा राजा बनलाय. हा राजा माझ्या परिवाराचा नाही, हा अख्ख्या पनवेल पुढे कुटुंबांचा आहे जो याचा सहभागी होतो. आज लोकांनी जो मला प्रसिद्ध तो प्रेम दाखवलाय त्याचे मी आभार मानतो आणि लोकांचा राजा हा नेहमीच असंच मोठ्या पद्धतीने अजून वाढावा ही मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
दुधे करा.
मी नेहमी हेच मागणी करेन की जनतेचं नेहमी आता जे काय आपण बघतोय सध्या विघ्न आपल्या भारतात ज्याच्या पद्धतीने येऊन राहिले ते आपण बाप्पाकडे आपण चरणी बोलूया की आपले सगळ्यांचे संकट दूर व्हावे. आता जसं पंजाबला तो आपण बघतोय, असे कधी कुठला हे की आपल्या कुटुंबावरती सगळ्यांचे कुटुंब इथे सुरक्षित राहावे, आपले नागरिक सुरक्षित राहावे आणि आपला बाप्पा आपला ते नेहमी कृपा करून असावा, त्याच्याने आपले सगळे नागरिक सुख सुरक्षित राहावे.